मतदारसंघाच्या विकास कामांसाठी अथक पाठपुरावा करून निधी आणावा लागतो. योजनेसाठी आलेला निधी योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळेत खर्च झाला तरच शेतकऱ्यांचा आणि जनतेचा फायदा होईल. त्यामुळे या निधीचा सदुपयोग होणं गरजेचं आहे. त्यासाठी विकास कामांचा निधी योग्य प्रकारे सत्कारणी लावून नागरिकांना सुविधा द्या, अशा सूचना कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी दिल्या आहे. मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांना विविध शासकीय कार्यालयात येणाऱ्या अडीअडचणी लवकरात लवकर मार्गी लावून हे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार काळे यांनी जनता दरबार सुरू केल्यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळतोय. जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रश्नांची सोडवणूक होत असल्यामुळे प्रत्येक जनता दरबारात टप्प्याटप्प्यानं शासकीय कार्यालयांच्या अधिकाऱ्यांसमवेत नागरिकांचा एकाच वेळी संपर्क करून प्रश्न सोडवले जात आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव तहसील कार्यालयात जनता दरबार घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, मृद आणि जलसंधारण, जलनिस्सारण आणि जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभाग आदी विभागांचा जनता दरबार घेतला. यावेळी ते बोलत होते. नागरिकांच्या समस्या समजावून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना काळे म्हणाले की कोपरगाव मतदारसंघात रस्त्यांची कामं सुरू असल्यामुळे ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन फुटल्या आहेत त्या पाईपलाईनची दुरुस्ती करा. तसेच पावसाळा सुरू होण्यापूर्वी सर्व पाणीपुरवठा योजनांची कामं देखील पूर्ण करा. जलजीवन मिशन अंतर्गत मतदारसंघातील सर्वच गावांमधील पाणीपुरवठा योजना मंजूर आहेत, परंतु काही योजना पूर्ण होत असताना गावातील नागरिकांना अपेक्षेप्रमाणे काम होत नसल्यामुळे गावच्या अडचणी लक्षात घेऊन योजनांचं काम लवकरात लवकर पूर्ण करा. उक्कडगाव, शिरसगाव, सावळगाव, तिळवणी, आपेगाव तसेच मोरवीस या गावांना सद्यस्थितीत पाणी उपलब्ध नसल्यामुळे गावातील नागरिकांसाठी पाण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. या सर्व गोष्टींचा विचार करून सध्या असलेले पाणी आरक्षण बदलावे लागेल, तसेच काही नवीन योजना सुरू करण्याचा विचार करावा लागणार आहे. या योजना मंजूर करण्याकरता शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
धारण आणि ड्रेनेज विभाग यांच्या जे काही अडचणी आहेत या संदर्भात आजचा जनता दरबार आयोजित केलेला होता. जलजीवन मिशन अंतर्गत सर्वच गावातील योजना मंजूर आहे, परंतु काही योजना या मंजूर होत असताना त्या गावचा विचार करून झालेला नाही, आलेला आहे फक्त आणि काहीतरी योजना बनवून द्यायची. योजना बनवून दिली, आम्ही त्याचा फॉलोअप घेतला, त्याला मंजुरी आणण्यासाठी प्रयत्न केले, परंतु ज्या काही अडचणी आहेत त्या लक्षात घेऊन खऱ्या अर्थाने योजना होणं गरजेचं होतं. आताच्या घडीला उक्कडगाव असेल, तिळवणी असेल, शिरसगाव, सावळगाव, आपेगाव या गावांना थेंबभरही पाणी नाही, टँकर लावायची परिस्थिती झालेली आहे. अशा परिस्थितीचा तो परिसर आहे. तिथे एक संयुक्त योजना व्हावी, त्याच्यामधून पिण्याचं पाणी त्यांना मुबलक त्या पाच गावांना मिळावं. त्याच पद्धतीने मोरवीस असेल, इथेही पाण्याची अडचण आहे. बाकीच्या गावांना पाणी आहे पण काही शुद्ध पाणी मिळत नाही. काही ठिकाणी पाणी तोंडात धरू शकत नाही किंवा आंघोळीला वापरू शकत नाही, इतर गोष्टीला वापरू शकतो, अशा पद्धतीचं पाणी आहे. आणि म्हणून या सर्व अडचणी लक्षात घेऊन काही आरक्षण आहे पाण्याचे, त्याचे बदलावे लागतील, नवीन योजना कराव्या लागतील, अशा सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या. राहिलेली योजना, जे काही कामं पहिल्या योजनेमध्ये मंजूर आहे तिथे काही वाया जाणार नाही, ते पण वापरात येणार आहे, त्याच्याने काही प्रश्न सुटणार नाही, म्हणून नवीन योजना करणं गरजेचं आहे.
यावेळी गटविकास अधिकारी संदीप दळवी, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांच्यासमवेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, मृदा आणि जलसंधारण, जलनिस्सारण आणि जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाचे संबंधित अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.